राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं आयोजित कार्यकर्ता मार्गदर्शन शिबिर राष्ट्रवादी भवन कार्यालयामध्ये प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झालंय.
राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने आज शहरातील राष्ट्रवादी भवन कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्या मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे यांनी सांगितले की निवडणुकीच्या नंतर प्रथमच जयंत पाटील शहरामध्ये आले असून त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण होण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करत आहे. येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्या मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
आज तुमच्या छत्रपती संभाजीनगर येथे राष्ट्रवादी भवन येथे आदरणीय राज्याचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब, आमचे संपर्क प्रमुख माजी मंत्री आदरणीय राजेश भैया टोपे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे. आणि मला वाटतं की विधानसभेच्या निवडणुकानंतर पहिल्यांदाच जयंत पाटील साहेब या ठिकाणी शहरामध्ये येत आहेत, तर कार्यकर्त्यांमध्ये त्यांचा उत्साह आहे. आणि काही दिवस काही काळ सत्तेत आपण आलो नाही म्हणून काही दिवस कार्यकर्ते असतील, नेते असतील नाराज राहिलेत, परंतु पक्षाचं काम, संघटनेचं काम हे जोमाने वाढलं पाहिजे यासाठी सातत्याने सगळ्याचा प्रयत्न असतो. आणि त्या निमित्तानेच आमच्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या ठिकाणी आज एक आढावा बैठक ठेवलेली आहे. आढावा म्हणजे की संवाद, कार्यकर्त्याशी संवाद, की नेत्यांनी येऊन जयंत पाटील आणि टोपे साहेब कार्यकर्ते संवाद करणार आहेत आणि ह्या संवादातून कार्यकर्त्याच्या ज्या भावना आहेत त्या पक्ष संघटना वाढवण्यासाठी भविष्यात काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने आपण गेलं पाहिजे, आपल्या याच्यापूर्वी काय चुका झाल्या, आता पुढे काय होऊ नये, याच्यासाठी या विषयावरती संवाद होऊन संघटना कशी वाढवल्या जाईल याच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी ही या ठिकाणची आज बैठकीचं आयोजन केलेलं आहे.